श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांनाच पटकन अनुभव येतात असं नसतं. काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार होण्यासाठी वेळ लागत असतो, तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे पटकन होत असतात. स्वामींची भक्ती करत असताना सर्वात महत्त्वाचं हे देखील आहे की तुम्ही भक्ती किती करता, किती प्रमाणात करता आणि कशी करता हे देखील महत्त्वाचं आहे. जेवढी तुमची भक्ती मनापासून आणि मनोभावे असेल तेवढेच ईश्वरापर्यंत लवकर पोहोचत असते. मग ती भक्ती थोडी जरी असली तरी हरकत नसते. त्याचबरोबर कष्टाची साथ ही देखील खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना यशस्वी होण्यासाठी कष्ट करणे प्रामाणिकपणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे प्रामाणिकपणे कष्ट असेल आणि प्रामाणिक तुम्ही कर्म करत असाल तर आणि ईश्वराची भक्ती तेवढीच विश्वासाने करत असाल, निशंक मनाने करत असाल तर ईश्वर तुमच्या नेहमी बरोबर राहतात. आणि स्वामींना तर हेच हवं असतं की जो भक्त प्रामाणिकपणे कष्ट करतो, प्रयत्न करत असतो आणि त्याच भक्तांच्या बरोबर स्वामी नेहमी राहतात. मग मनापासून तुम्ही थोडी जरी भक्ती केली तरी देखील ती स्वामींजवळ पोहोचत असते आणि त्या भक्तीतून स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. जेव्हा जेव्हा एखाद्या भक्ताला छोटे का होईना परंतु अनुभव यायला सुरुवात होत असते, त्या क्षणापासून स्वामी पावलोपावली त्या भक्तांच्या बरोबर असतात. एखाद्या भक्ताने मनापासून एखादी इच्छा स्वामींना म्हणावी आणि त्यानंतर स्वामी लगेचच ती इच्छा पूर्ण करत असतात. म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ त्या भक्ताच्या बरोबर असतात. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याच पद्धतीने स्वामी पावलोपावली त्या भक्तांच्या बरोबर असतात आणि त्यामुळेच त्या भक्तांचं प्रत्येक शब्द ना शब्द हे स्वामी ऐकत असतात आणि लगेचच इच्छा पूर्ण करत असतात. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव प्रत्येकालाच पाहायला मिळत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या कोल्हापूर जिल्हा येथील राहणाऱ्या आहेत आणि त्या नरसिंहवाडी येथील आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, अनुभव शेअर करायचा आहे.
हो, अनुभव शेअर करायचा होता. कारण मी युट्यूबला तुमच्या चॅनलला बघते, अनुभव शेअर केलेले.
बघता आम्ही स्वामी. हां.
हां.
आणि म्हणजे असं मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला, खरं फोन लागत नव्हता. तुमचं म्हणजे वेळ कितीची आहे अनुभव?
वेळ तसं काही नसतं ताई, दिवसभरामध्ये 12च्या पुढं कधीही लावला ना तरी चालतो.
हो का?
हं.
मला वाटलं की 9 ते 10 असेल रात्री, कारण आणखी एक चॅनेल आहे ना तिथं 9 ते 10 म्हणून मी वेळाने लावला, नाहीतर मी लावला असता अगोदर.
नाही. हां हां हां. नाही, संध्याकाळी कशी माझी लहान मुलं आहेत ना, त्याच्यामुळे मग गोंधळ असतो घरामध्ये.
हां. ते स्वामी ओम चॅनेल आहे ना, त्या ताईंच्या ह्याच्यावर चॅनेलवर केलं ना अनुभव, तर ते 9 ते 10 आहे. मला वाटलं तसंच तुमचं असेल.
हां. नाही नाही, त्या मॅडम आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना वेळ नसतो.
हां, हो हो हो. तर अनुभव हो सांगते की.
अनुभव सांग. नाव सांगायचंय का ताई?
नाही नको, नाव नंतर सांगेन.
बरं चालेल. जिल्हा तालुका काय सांगायचंय का राहता तिथे?
हां, कोल्हापूर जिल्हा, नरसिंहवाडी जवळ आमचं गाव आहे.
बरं बरं चालेल. एवढी माहिती असेल तरी बस झाली. नुसता जिल्हा सांगितला तरी चालतो, इच्छा असेल तर.
हो
नाही काही सांगितलं तरी पण चालतं ताई. तुमची इच्छा.
हो हो हो. हां.
कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
पण
किती दिवस झाले?
स्वामींच्या सेवेत म्हणजे 2-3 वर्ष झाली असतील. मला असं म्हणजे जास्त काही माहित नव्हतं, फक्त असंच स्वामींचं माहित होतं. पण कसं झालं, आम्ही दर गुरुवारी वाडीला जायचो ना, तर एक गुरुवारी असं मार्गशीर्ष महिना होता ना, वाडीला गेलो आणि तेव्हा नुसतंच आमच्या इथं नवीन मठ तयार झालेला, केंद्र स्वामींचं.
हं. हां हां. चालू झालं. हां.
हां.
हां हां.
आणि मी आणि माझी मुलगी गेलो तिथं.
हं.
आणि म्हणजे माझी जाऊ पण, आम्ही एकत्र राहतो, आणि जाऊ माझी आहे ना ती गावाला गेलेली आणि गुरुवार असल्यामुळे नंतर येऊन पूजा वगैरे करायची आणि आम्हाला घरातच वेळ झाला.
हां. हां. हं.
घरातून पुन्हा तिथं जायला वेळ झाला. मग दत्तदर्शन घेऊन पुन्हा केंद्रात बाई म्हणजे आदल्या दिवशीच ओपन झालेलं केंद्र आणि आम्ही दुसऱ्या दिवशी गेलेलो.
हं, हं.
म्हटलं ठीक आहे जाऊया म्हटलं आणि गेलो आम्ही.
अरे वाह! हां.
पण आम्ही ऐकून होतो की बाबा असं स्वामींचे अनुभव येतात वगैरे किंवा बरंच, फक्त कधी बघितलं नाही किंवा कधी केलं नव्हतं, काहीच केलं नव्हतं.
स्वामी. हां, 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 हां. फक्त ऐकून.
हो.
हां, हां.
आणि मग तेव्हा आम्ही तिथं गेलो तर म्हणजे तिथं वेळ झालेला, दत्त महाराजांच्या इथं पहिल्यांदा गेलो, तिथं वेळ झाला.
हं.
नंतर मठात गेलो, तिथून यायला वेळ झाला. आणि मग त्यावेळी कसं बस वगैरे इकडच्या काहीतरी संप असल्यामुळे बंद होत्या आणि रिक्षा फक्त चालू होत्या.
हां, हां.
त्या पण कसं मग पॅसेंजर वगैरे घेऊन गेल्या आणि एक पण रिक्षा नव्हती.
हां, हां.
आणि एकच रिक्षा होती. ते म्हणले पुढे बसा. मग आम्हाला पुढे बसायचं होतं. आम्ही म्हणलं नको जाऊया, राहू दे, आम्ही चालत जाऊ शकतो, पण चालत जाऊया.
हां, हां.
थोडं अंतर आहे 1-2 किलोमीटर,
हां, हां, हां.
म्हणजे नरसिंहवाडी आणि आमचं गाव कुरुंदवाड. तर ठीक आहे म्हटलं आणि आम्ही चालत आलो.
हां, हां.
पण दुपारचं ऊन एवढं होतं आणि उपवास असल्यामुळं भूक लागलेली, पोटात काही नव्हतं.
हं, हं.
आम्ही तसंच गेलेलो ना गडबडीनं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि असं आम्ही म्हणत चाललो होतो की म्हणजे पुलावरनं, रस्त्यावरनं की बाबा हा एवढं स्वामींचे अनुभव ऐकतो, एवढं सगळे म्हणतात स्वामी असं करतात तसं करतात, कोणतरी येईल का आणि आम्हाला पटकन घेऊन जाईल का, आणि किती उन्हाचा त्रास व्हायला लागलाय, भूक लागल्या, अजून जाऊन खिचडी करायची, खायची, पूजा मांडायची, असं तसं आम्ही तेव्हा बडबडत चाललेलो.
हां. <chuckles> हां, हां. पूजा कशाची मांडायची होती त्यावेळेस म्हणजे?
तोपर्यंत माझी मार्गशीर्ष महिना होता ना, गुरुवार.
हां, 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 हां. गुरुवारची मार्गशीर्ष महिना.
हा हा. मग ते वेळ होत होता ना आणि जाऊन त्यामुळे सगळं मी जाऊन करायला पाहिजे.
हां.
त्यात आमचा गुरुवारी आठवड्याचा बाजार असतो, भाज्या वगैरे आणायला जायचं, हे सगळं हे असं पुढं दिसत होतं चित्र, म्हणून आम्ही असं बोलत चाललो होतो.
हां, हां. हां.
चेहऱ्यावर असा थोडा त्रागा त्रास वगैरे होत होता, असं दिसत होतं स्पष्ट.
हां, हां. ती भूक लागल्यामुळे जास्त चिडचिडपणा आणि ऊन पण त्यात होतं ना.
<chuckles> हा हो.
हां.
तेवढ्यात ना पाठीमागून माझी वाडीची मैत्रीण आहे, तिचे सासरे आले आणि ते काय म्हणाले, कशाला एवढ्या उन्हाचं चालत चाललाय आणि मी पण कुरुंदवाडलाच चाललोय, चला बसा गाडीवर आणि मी सोडतो तुम्हाला.
हं. अरे वाह! हां, हां.
म्हणजे असं आम्ही म्हणायला आणि तो अनुभव आला आम्हाला.
हां, हां. तुम्ही स्वामींना म्हणाला ना, स्वामींचे अनुभव भरपूर येतात मग आपल्याला पण.
हा हा. आणि मग आणि आम्हाला कसं कोणतरी येईल का, नेईल का असं म्हणून लगेच असं झालं.
हं. हां, हां.
त्याच्यानंतर म्हणजे आम्ही तेव्हापासून म्हणजे जायला यायलाच लागलो वाडीचं, म्हणजे केंद्रात वगैरे, वाडीला गेले की केंद्रात जायचंच आणि दर गुरुवारी पण जातो.
हं. अरे.
त्याच्यानंतर आम्ही आरतीला वगैरे पण जायला लागलो.
हं, हं.
आणि माझा मुलगा आहे तो मुंबईला आहे, त्याचं नेव्हीचं झालंय पण तो स्पर्धा परीक्षा पण देतोय आणि तो आला होता इकडं.
हं, हं. हां, हां, हां. हं.
मग आम्ही काय म्हणत होतो की म्हणजे माझी एक इच्छा होती की बाबा आपल्याला सगळ्यांना काय कधी पण आरती भेटेल, माझा मुलगा आलाय तर मुलग्याला पण आरती भेटायला पाहिजे.
हां, हां.
म्हणजे मठात गेले कसं तिथं असं कुणाला पण ते तिथले आज उठवायचे आणि आरतीला बोलवायचे ना.
हां, हां, हां.
मग आम्ही गेलो, म्हणजे घरातले आम्ही 5-6 जण होतो, मी, माझी जाऊ, तिची मुलं, माझी मुलगा मुलगी, आम्ही सगळेच गेलो.
हां, हां. हो.
आणि तिथं आम्हाला कोणी बघितलं नव्हतं की बाबा हे सगळे मिळून आले असे असे असंच गेलो आणि आम्ही थांबलो होतो. आणि माझी इच्छा होती की माझ्या मुलाला आरती भेटावी म्हणून.
हं. हां, हां, हां.
तर मॅडम तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, माझं लक्ष नव्हतं, माझं लक्ष स्वामींकडे होतं. तर मुलांच्यात आणि लेडीज आणि जेंट्स वेगवेगळं बसवलेलं असतं ना, जेंट्स मधनं माझ्या मुलग्याला उठवलं आरतीला, माझ्या जावेच्या मुलग्याला उठवलं आरतीला, आणि ते माझ्याकडे पण बघत होते पण माझं लक्ष नव्हतं, माझं स्वामींकडे लक्ष होतं.
हां. हां, हां. अरे वाह! हां. हां, हां, हां.
आणि माझ्या नंतर जावेला पण उठवलं, मुलगीला उठवलं आणि मला पण उठ म्हणत होते, खरं माझं लक्ष नव्हतं. ते सगळेच गेले आरतीला.
हां, हं. म्हणजे तुमच्याच कुटुंबातील प्रत्येकाला उठवलं?
आणि हो हो, माझ्याच कुटुंबातले.
अरे वाह!
कारण तिथं कसं मेन स्वामींची मूर्ती आहे, नंतर असं हे श्रीपाद वल्लभांची, असं एक 4-5 छोटी छोटी हे आहेत आणि तिथं त्यांना उभं केलं.
हं, हं. अरे वाह!
आणि नंतर माझं त्यांच्याकडे लक्ष गेलं आणि मी म्हणायला लागले की अरे मी सगळ्यांना घेऊन आलोय, मी म्हणायला लागले की बाबा म्हणजे मुलग्याला आरती भेटावी आणि घरातले सगळे तर मला कसं काय बोलवलं नाही.
<chuckles>
मग मी स्वामींकडे बघून नंतर त्यांच्याशी भांडत होते की मला का बोलवलं नाही आणि असं कसं तुम्ही करू शकता असं तसं.
हां, हां.
पण मनाला हा मग
अरे वाह! पण हा बघा ना, म्हणजे हे कसं असं घडलं, की दोन्ही पुरुष आणि स्त्री दोन बाजूला असताना सुद्धा तुमच्याच कुटुंबातील लोकं उठवली गेली.
हो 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 हो, आमच्याच कुटुंबातील मला तो आश्चर्याचा धक्का बसला.
हो ना, म्हणजे आश्चर्यकारकच आहे ना ओ ताई ते.
आणि हा ऐका ना, आणि पुढे जाऊन आणि काय झालं माहितीये का, मग मला जरा वाईट वाटलं की मला नाही बोलवलं आणि मी असंच त्यांच्याशी भांडत होते तोपर्यंत माझी मुलगी बोलवली.
हां. हं. हां, हां. <chuckles>
म्हणजे मुलगी, माझ्या जावेचा मुलगा थोडासा हे आहे, हँडिकॅप आहे, म्हणजे त्याला ताट वगैरे धरता येणार नाही सरळ, म्हणून तिनं काय केलं मला बोलवलं, मम्मी तू ये, यश उभा राहा आणि म्हणजे त्याला आरती पकडता येईल.
हां, हां. हां, हां. अरे वाह!
आणि मग आम्ही मग त्यामुळे मी पण गेले. आम्ही छान आरती केली आणि आम्हाला खूप छान वाटलं.
हां.
आणि मी त्यांना सांगितलं की अरे मला कसं बोलवलं नाही, तर त्या सगळे म्हणायला लागले की तुला बोलवत होते तुझं लक्ष नव्हतं असं.
<chuckles> अरे वाह!
हा एक अनुभव झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही अक्कलकोटला वगैरे जाऊन आलो.
हं. हं, हं.
आणि अक्कलकोटला जाऊन आलो, नंतर येताना मूर्ती घेऊन आलो आम्ही स्वामींची.
हं.
मग आम्ही हॉलमध्ये मूर्ती स्थापन केली, सगळं झालं.
हां.
आणि म्हणजे अक्कलकोटला गेल्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर कसं म्हणत होतो, म्हणजे आम्ही जेवायला हॉटेलमध्ये गेलो आणि दर्शन घेताना जरा असं ओढाओढ झाली ना आणि व्यवस्थित दर्शन झालं नाही म्हणून
हां. हो. गर्दी असते ना तिथे पण. हं.
मी माझी मुलगी म्हणत होतो की अरे किती इथं गर्दी आहे, आमचं वाडीत असं नसतं, किती लाईन लावतात, व्यवस्थित असतं, आमच्या वाडीत असं नसतं, आमच्या वाडीत असं नसतं, असं आम्ही म्हटलो काय.
हां. हं. हं, हं.
आणि पुढे जाऊन दत्त जयंतीला इथं वाडीत ना आम्ही गेलोय दत्त जयंतीला.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर तिथं टेंबे स्वामी महाराजांचं मठ आहे, तिथं सगळे असे पारायणला वगैरे बसलेले ना, आम्ही तिथं जरा नामस्मरणाला बसतो म्हणून तिथं बसलो.
हां, हां. हां.
तर ना मॅडम तिथं सगळीकडनं फिरून बरोबर माझ्याजवळ येऊन ना दोन व्यक्ती थांबल्या. त्यांच्या काखेत असं ती बॅग होती का झोळी होती ते माझं लक्ष नाही, पण होतं.
हां, हां.
आणि ते काय म्हणायला लागले माहितीये का, ताई आम्हाला पण प्रसाद द्या, आम्ही पण अक्कलकोटातनं आलोय हो.
हं. अरे बापरे!
हा, आणि ते ना तसं म्हणल्यावर मी माझे डोळे उघडले आणि बघितलं, फक्त ओझरतं बघितलं मी, माझ्या तेव्हा पण एवढं डोक्यात आलं नाही, फक्त अक्कलकोटात आले म्हणलं मी बघितलं.
हां. हं. हं.
तर ना ती व्यक्ती ना ताई तुम्हाला सांगायचं अशी उंच धिप्पाड, असं नेहरू शर्ट विजार आणि पाय वगैरे त्यांचे असे स्वामींचे कसे मोठे असतात ना तसे मोठे, चेहरा असा धिप्पाडच्या धिप्पाड.
मोठे, हां. हां.
आणि मला तेव्हा पण काय कळलं नाही. आणि पण ते पण म्हणले आम्ही पण अक्कलकोटातून आलोय हं.
हां.
आणि आम्ही ते बाहेर गेले आणि मग मी बाहेर आले, माझ्या डोक्यात म्हणजे असं क्लिक झालं की हा बाबा हे स्वामी असतील काय. आणि बाहेर येऊन बघतोय तर कुठं शोधलं खरं ते काय सापडलेच नाही.
हां. अरे बापरे!
म्हणजे त्यांना सांगायचं की वाडी किंवा अक्कलकोट किंवा दत्त महाराज स्वामी एकच, तू तसं म्हणलीस ना म्हणून मी आलोय, मी पण अक्कलकोटातून आलोय तुझ्या वाडीत असं म्हणले का काय असं मला वाटलं.
<chuckles> आहे. हां, हां. नाही तुम्ही म्हटला ना अगोदर की आमच्या इकडे अशी <unintelligible> नसते ना.
हा हा, तेच दाखवलं त्यांनी मला की मी म्हणजे हा.
कुठेही आहे जिथे
आणि ते झालं, पण मला वाईट होत होत होतं की मी त्यांना ओळखलं नाही किंवा मी नमस्कार केला नाही.
तिकडे आहे आणि इकडे आहे. हं.
तेच माझ्या डोक्यात सारखं मी ते माझ्या जावेला घरात असं म्हणून दाखवायचे.
हां, हां.
आणि असंच स्वामी माझं किती चुकलं, मी तुम्हाला नमस्कार करायला पाहिजे होता असं मी म्हणायचे सारखी.
हां, हां.
आणि एक दिवस मला पुन्हा आणि दर्शन द्या किंवा त्याच रूपात दर्शन द्या असं मी म्हणायचे त्यांना.
अरे! हां, हां.
आणि असं 15 दिवस गेले असेल आणि घरातली जी मूर्ती आहे तिकडं असं सहज असं आम्ही हॉलमध्ये बसल्यावर लक्ष जातच ना, सहज बघत बसलेले तर तुम्हाला त्या मूर्तीत ना सेम तोच चेहरा दिसत होता.
हं. अरे बापरे!
म्हणजे जो वाडीत बघितलेला ना तोच त्या मूर्तीत दिसत होता.
हां, हां. तेवढेच. अरे वाह!
किती छान बघा.
बघा ना, किती सुंदर म्हणजे तुमची इच्छा तुम्ही सांगावं आणि स्वामींनी लगेचच पूर्ण करावं.
हा हा, हो. आणि आत्ता परवाचा ना ह्या गणपतीतला एक अनुभव सांगते.
हां, हां.
तर काय झालं माहिती का, म्हणजे ते चिठ्ठ्या टाकतात ना स्वामी आपले काय प्रश्न असतील तर, मग मला असं वाटायचं हा, मग मी एका चिठ्ठीत लिहिलेलं की स्वामी सोबत आहेत, एका चिठ्ठीत होतं स्वामी सोबत नाहीत, आणि मी चिठ्ठी उचलली तर स्वामी सोबत नाहीत असं आलं.
हं. हो, हो. हां, हां. काय आपली इच्छा असेल तर. हां. हं.
मग ते मला वाईट वाटलं.
अरे हां.
हा, मग मला वाईट वाटलं, अरे का असं झालं, स्वामींनी असं केलं.
हं.
आणि मग गणपतीच्या वेळी काय झालं, ती मूर्तीच्या वरती राधाकृष्णाचा एक फोटो आहे आणि बालाजींचा एक फोटो आहे.
हं.
मग ते आम्ही डेकोरेशन करायचं म्हणून ते दोन फोटो खाली काढले, मूर्ती पण आत पाटावर नेऊन ठेवली.
हां. हां.
आणि ते सगळं गणपती वगैरे गेल्यावर काय केलं, म्हणजे हॉलमध्ये आम्ही जेवायला बसलेलो आणि सहज मग ते लक्ष गेलं तिकडं.
हं. हं.
तर दिवसभर आमचा स्वामींच्या मूर्तीजवळ दिवा चालू असतो, रात्रीचं तेवढंच ठेवत नाही.
हं. हं. हां, हां.
तर ना ताई तिथं ना स्वामींचा आकार बनलाय.
हं.
ती दिव्याचे काजवी नाही, दिव्याची काजवी असते ना,
दिव्यामध्ये? हां, हां.
त्याच्या ह्यानं ना तो स्वामींचा आकार, म्हणजे गाडीच्या वगैरे रिक्षाच्या गाड्यांच्या मग असतो ना तो काचेवर,
हां, हां. बाहेर म्हणजे फक्त राउंड शेप.
हा हा राऊंड, तसं तो राऊंड झालाय.
हं, हं, हं.
आणि तो इतकं छान वाटतंय अगं, मी घरात सांग दाखवलं.
अरे वाह!
अरे म्हणलं घरच्यांना, बघा म्हणलं ते स्वामींचं आकार आपल्या घरात निर्माण झालाय.
हं.
म्हणजे स्वामी म्हणले असतील की ते प्रश्न कशाला विचारायला पाहिजेत, मी आहे घरात म्हणून.
हो ना. मी पण आता तेच तुम्हाला म्हणणार होते, की तुम्ही असा प्रश्न का स्वामींना विचारला?
हा, माझं चुकलं ते.
हो ना, आणि तुम्हाला एवढे अनुभव पण आले. मग ते तुम्ही सांगा, आता सुरुवातीचा पहिला अनुभव तुम्ही पहिल्यांदाच गेला मठामध्ये आणि फक्त तुम्ही एवढंच स्वामींना म्हणाला, की प्रत्येकाला अनुभव येतात, मग आपल्याला पण जर आलंच कोणीतरी, तरी लगेचच आली ना गाडी तुमच्यासाठी.
हो. हो हो, कधी गेले नाही, काय नाही. हो हो हो, 100%.
आणि मग स्वामींवर तुम्ही प्रश्न केला ना, की तुम्ही आहे का नाही?
केला केला, हो हो.
त्याच्यामुळे त्यांनी पण तुमचं मन बघण्यासाठी नाही म्हणून उत्तर दिलं.
हम्म. बघण्यासाठी. हा, पण ना दुसरं, आणि आता तो आकार आहे ना तो असा बहुतेक ना असं डार्क होत चालला आणि इतकं छान वाटतंय ते, खूप छान वाटतंय.
हां, हां, हां. अरे वाह! फोटो काढलेत का ताई तुम्ही?
पण हो, काढलीत की.
हां, मग सेंड करा.
अजून आम्ही हो, कुठल्या नंबरवर सेंड करायचं?
हाच नंबर आहे व्हॉट्सअप नंबर पण, याच्यावरती सेंड करा. तुमचा व्हिडिओ बनवताना आपण त्याच्यावरती ठेवूया.
बर बर, करेन की. हो, आणि कसं माझी दोन जरा मोठी कामं आहेत आणि ते होतच नाहीत. ते का करत नाहीत काय मला माहित नाही.
कदाचित हां, करतात, करतात.
करतील नक्की 100%. पण हा.
तुमच्यासाठी जर ते योग्य असेल ना ताई, तर ते 100% करणार. फक्त कधी-कधी ना त्याला योग्य वेळ येण्याची गरज असते ना.
हो, ते त्यांनी जर म्हणजे ते झालं तर मी अक्कलकोट सोडणार नाही.
कारण
स्वामींना तर त्यांनी नाही केलं तरी पण सोडणार नाही.
हं.
पण ते जर काम झालं ना तर मी मग माझं नाव पण सांगेन, माझे अनुभव तो ते पण 2-3 शेअर करीन.
हां.
पण ते माझी दोन कामं इतकी महत्वाची आणि मोठी आहेत की बासच.
हां, हां, हां. नाही होणार की तुम्ही
म्हणजे काम म्हणून असं नाही की मला ती गरज आहे, म्हणजे ते होणं खूप महत्वाचं आहे.
नाही. हां, हां. नाही होणार.
हा
जर तुमच्यासाठी ते योग्य असेल ना ताई, तर ते अगदी 100% होणार.
हा.
फक्त स्वामींना पण वेळ द्या आणि विश्वास तेवढा डगमगू देऊ नका ताई.
हो.
जेवढा तुमचा आता विश्वास आहे ना स्वामींवर, तेवढा कायम विश्वास स्वामींवर राहू द्या.
नाही नाही नाही. विश्वास तर फक्त स्वामींवर आहे, बाकी कुणावर नाहीये.
कारण स्वामी आपले नेहमी म्हणतात, की मला चमत्कार करायला आवडत नाहीत, पण माझ्या भक्तांचा एवढा विश्वास असतो ना, की मला अशक्य गोष्टी सुद्धा शक्य कराव्या लागतात.
हा. हो हो, बरोबर आहे की. हा. हो
आणि त्या अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठीच वेळ लागत असतो ताई.
हो, बरोबर आहे की.
खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो, इथं भिंतीवर उठलेलं पण इतकं छान वाटतंय ना, बस.
हां.
म्हणजे आता फोटोत कसं थोडंसं अस्पष्ट दिसतंय, पण तो आकार लक्षात येईल तुमच्या.
हं. हां, हां.
आणि डार्क झालं तर मग आणि पाठवेनच तुम्हाला.
बरं, बरं. अजून एकदा ट्राय करा फोटो वगैरे काढून.
हो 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 हो.
हं, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे. शेअर करते मी ताई हं.
हो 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 ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव शुभांगी पोळ.
शुभांगी पोळ.
हं.
चालेल चालेल.
हं. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना जेवढी विश्वासाने सेवा होत असते तेवढे स्वामी मनापासून हे नक्कीच त्या भक्तांच्या बरोबर तर असतातच, परंतु आपला विश्वास आपल्या ईश्वरावर, भगवंतावर राहणं हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. आणि तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला जेव्हा एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना एक मार्ग भेटत असतो त्यांच्या आयुष्यातून अडचणीतून बाहेर निघण्याचा. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, त्यामुळे आता जे काही कार्य आहे पुढील कार्य ते तुमचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचा जो षडक्षरी मंत्र आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. या मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.